नमस्कार मित्रांनो, आजची आपली रेसिपी आहे अगदी झटपट आणि अगदी कुरकुरीत अशी 5 मिनिटात बनणारी सोयाबीनची भजी किंवा soyabean pakoda बोलू शकता. खूप छान झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर रेसिपीकडे वळूया. तुमचे स्वागत आहे delicious recipe Ankita with Aai या यूट्यूब चॅनलमध्ये. सोयाबीनचे पकोडे बनवण्यासाठी इथे आपण सोयाबीनची जी वडी असते, सोयाबीन चंक्स, ते अगदी 10 ते 15 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. त्यानंतर ते छान असं फुलतं. त्यानंतर आपण त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे. ते एका मी बाउलमध्ये घेतलं आहे, मिक्सिंग बाउलमध्ये. त्यामध्ये आता हे मसाले टाकून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये मी घरगुती मसाला, हळद पावडर, गरम मसाला, मिरची पावडर, मीठ आणि हिंग हे इतकं टाकून घेतलं आहे. ह्याचं डिस्क्रिप्शनमध्ये प्रमाण देते आहे. त्याचप्रमाणे आलं आणि लसूण घेतली आहे पेस्ट आणि ती देखील ह्यामध्ये टाकून घेत आहे. आता सर्व हे जे आहे ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मसाला सोयाबीन चंक्सना चांगला लागला गेला पाहिजे, म्हणजे आपल्या भजी छान होतात. त्यानंतर ह्यावरून आपण थोडंसं तांदळाचं पीठ टाकून घेणार आहोत. इथे मी एक छोटी चमची तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्याचप्रमाणे ह्यावरून आपण बेसन पीठ टाकून घेणार आहोत. इथे मी 2 ते 3 चमचे बेसन पिठाचा वापर करत आहे आणि आपल्याला अगदी हलक्या हाताने हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जास्त ड्राय वाटत असेल तर थोडं थोडं पाणी टाकून तुम्ही हे पीठ ह्यामध्ये चांगलं असं कोट करून घेऊ शकता. हे बघा, मी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे चांगले आपले सोयाबीनला आपले जे बेसनचं पीठ आहे ते चांगलं असं कोट झालं पाहिजे, म्हणजे आपल्या भजी ज्या त्या छान कुरकुरीत अशा बनतील. भजी तळण्यासाठी तेल गरम करून घेऊया. तेल गरम करताना पूर्ण तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. नंतरच भजी सोडून घ्यायची आहेत, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. भजी तळताना मीडियम टू हाय फ्लेमवरच भजी तळून घ्यायच्या, म्हणजे छान कुरकुरीत बनतात. जर तुम्ही लो फ्लेमवरती भजी तळला तर भजी जास्त तेल पितात आणि भजी नरम पडतात. त्यामुळे छान अशा भजी तळून घ्यायच्या आहेत. ते बघा, तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा पटकन भजी तळून होतात आणि खूप छान रंग येतो भजीना. ह्याच प्रकारे मी सगळ्या भजी तळून घेतल्या आहेत. त्याचप्रमाणे मी लसूण आणि मिरचीसुद्धा ह्यामध्ये तळून घेतली आहे. खूप सुंदर अशी ही भजी अगदी कमी वेळामध्ये बनवून तयार होते. तुम्ही स्टार्टर म्हणून, snacks म्हणून चहाबरोबर ही भजी सर्व करू शकता. खूप सुंदर लागते आणि अगदी झटपट रेसिपी आहे, नक्की करून बघा. पावसाळा आणि भजी हे कॉम्बिनेशन एकदम अप्रतिमच आहे. सगळ्यांनाच भजी खायला आवडतात, त्यामुळे बऱ्याच साऱ्या रेसिपी चॅनलवरती अपलोड केल्या आहेत. नक्की चॅनलवरती जाऊन रेसिपी बघा.
तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लवकरच भेटूया अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.